आपण पॅड काय मध्ये ठेवत नाही, इमर्जन्सीमध्ये इथेच बा मध्येच राहतात पॅड. जर कोणी राहिलं नाही गाडीमध्ये तर इथं चोरी पण होऊन जाते, म्हणून आम्ही गाडीजवळ थांबलो आहे. घरात मी एकटा आहे मित्रांनो आता आठ दिवसापासून. एक बघू शकता माझ्या कपड्यांचा गंज, किती कपडे सांगून गेले बघितलं का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आता मालेगावला आलोय टाळे वाजायला दुपारची. आता वाजतायत दीड आणि तयारी झाली आहे. आणि दोन ठिकाणी आम्ही इथं नवरदेव चुकून गेला पार, त्याचं म्हणजे दुसऱ्या पारावर निघून निघून गेला होता नवरदेव तिकडे पार तिकडे मध्ये. आणि तिकडनं आम्ही आता परत बँडची गाडी इकडे घेऊन आलो, म्हणून टाईम होऊन गेला, दीड वाजून गेले. तरी नवरदेव अजून आत्ताच पोचला, जस्ट पाच दहा मिनटं झाले. चला आता बाहेर उतरू आपण.
हो मी बी बनवतो बरं का.
आ मित्रांनो आज खूप गरम होतंय, दीड वाजता आणि ऊन ऊन पण खूप पडतंय. बघू शकता घाम निघतोय माझा, बा ओलं झालंय. बघू शकता इकडं सुकी अजून उतरलं नाही खाली. आणि चला तयारी आता लगेच करतो आम्ही पाच दहा मिनिटात आणि लगेच भेटतो तुम्हाला. चल लोंढकर डिझेल डाल. तर महेंद्र डिझेल टाकतोय मध्ये जनरेटरमध्ये. तर आता मी चालू करतो जनरेटर. सेटअप पण चालू आहे बघा, नवनाथ नगर म्हणून आहे. चला पटकन चला.
काल काल बी नव्हते, आज बी नव्हते, आज बी नाही दादा. हे सांगताय वर्मा आहे म्हणे आज.
वर मा-
वर्मा यांनी आहे.
वर नसता, खाली असतात. हॅलो राजू भाऊ, वर्मा आहेत का?
बेत्र्या काय बी सांगू राहिला तो.
हॅलो.
हे आमचे ढोलचे मालक म्हणताय
हा, वर्मा असेल.
काय म्हणता?
जेवण करायला चला म्हणे हॉटेलला.
नाही, मग आवरूच ना मग.
दोन शब्द बोल.
हो हॉटेलला
काय बाई बाकी राहिली, बाकी नाही आवरत.
थांब ना, ते काय चालू राहिलं.
डिसिजन काय केलं होतं म्हणे?
नाही हो, इथे गर्दी आहे गाडी. तर मित्रांनो आमचं ऑर्डर झाली, गाडी इथं साईडला लावून दिली, ट्रॅफिक खूप होत होती.
हो, फोन.
काय
हो विनोद भाऊ, मी काय म्हणतो, वर्मा यांनी अं, गाडी पॅक करतो, लगेच निघायचं, जेवण वगैरे करा.
गाडी काय पॅक करशाल? झालं ना पॅक आता का?
टोपी वगैरे टाकणं, ते फालतू वगैरे लावणे ना.
कोणती टोपी? टोपी कोणती
ती गाडीची पुढची कॅबिनची
या बँडाचा मालकला बोला.
टाकली गेली ना ती?
अरे टाकली बा, पॅक करून घेतो बा.
राम राम कृष्ण हरी पांडुरंगा.
असं आहे का?
चला जेवायला विनोद भाऊ, आता आम्ही जेवायला चाललो. चला आम्ही मंडळी चला जेवायला चला, चला ना जेवायला चला चला चला.
मी नको येऊ का? मी नको येऊ? मी नको येऊ का? हां, आणि गाडीजवळ कोण थांबेल मग?
बाबा ना मेंद्रे आहे ना,
हां
नाही हा?
ओके ओके,
मेंद्रे आहे, मॅनेजर आहे तो.
बरं बरं चालेल चालेल, ओके ओके.
दोन शब्द बोलेल तो.
मालकच मी थांबतो, बाकीचे जा.
तर मित्रांनो सगळे गेले आता जेवायला निघून आणि मी आता बँडच्या गाडीवर थांबलो आहे मालेगावमध्ये, कारण की एकदम सुनसान आहे जागा इथं. आणि मालेगावमध्ये म्हणजे आपली गाडी अशी सुनसान सोडून जाणं म्हणजे योग्य नाही आहे. चोऱ्या पण जातात इथं. काही काही माहिती आहे का, काही काही इथले बँडवाले म्हणजे बाहेर गावून आलेले होते काही काही दोन तीन बँडवाले, त्यांचीसुद्धा पॅड चोरीला गेलेत. आपण पॅड काय मध्ये ठेवत नाही, इमर्जन्सीमध्ये इथेच बा मध्येच राहतात पॅड. जर कोणी राहिलं नाही गाडीमध्ये तर इथं चोरी पण होऊन जाते, म्हणून आम्ही गाडीजवळ थांबलो आहे. ते जेव्हा जेवण करून येतील मग तेव्हा आपण निघू घरी. तर मित्रांनो आम्ही चाललो आता जेवायला, जेवण करून लगेच आपण रवाना होतो ताराबादला. इकडे टाळी लागलेली नाही अजून, अजून टाईम आहे टाळी लागायला. तर मित्रांनो मी घरी आलो आहे आणि सगळे पोरं वगैरे गेले त्याच्या त्याच्या घरी. तर आपल्याला आता उद्या ओझरला मांडो आहे मित्रांनो. ओझरला माहिती ना, नाशिकजवळ ओझर आहे, तिथं मांडो आहे सकाळी. तर आपल्याला माहिती आहे का, इथून चार वाजता निघावं लागेल, पहाटे पहाटे चार वाजता. एवढं थंडीचं एवढं थंडीचं चार वाजता उठायचं, पाच वाजेपर्यंत तयारी, पाच वाजेपर्यंत निघून जायचं. दोन अडीच तास लागतील सात वाजेपर्यंत तिथं, एक तास म्हणजे आठ वाजेपर्यंत मांडो पडून जाईल. मांडो पडल्यानंतर मग काय काहीच काम राहत नाही, मग झोप काढून घ्यायची चार वाजता झोप. आता तर चार वाजेपर्यंत काही झोप होणार नाही, नाही का. असं तर मोबाईल बघून बघून आपल्याला एडिटिंग वगैरे मी करतो आता, व्लॉग तर एडिटिंग करावं लागेल, तेव्हा तोपर्यंत बारा साडेबारा एक वाजून जातो एवढं अपलोडिंग वगैरे सगळं करून. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि घरात मी एकटा आहे मित्रांनो आता आठ दिवसापासून. एक बघू शकता माझ्या कपड्यांचा गंज, किती कपडे सांगून गेले बघितलं का? कारण की योगिता पण गावाला गेले, अं, सोरांश आपला तो पण गेला आहे गावाला. त्या योगिताच्या मम्मीच्या गुडघ्यांचं ऑपरेशन झालं पायाच्या, तर त्यासाठी ती आठ दिवसापासून गेले, म्हणून बा ढीग कपड्यांचा लागून गेला. ती आली का उद्या परवा येऊन येऊन लागणार आहे ती. आली का मग लगेच तिला धुवायला लावणार मी. आणि बायको जास्त दिवस गावाला नको जायला, चार पाच दिवस जायला पाहिजे, कारण की आपली पण मजा होऊन जाते थोडीशी. त्याच्यानंतर येऊन लागायला पाहिजे. ते कसं आहे मग कपड्यांचा असा ढीग लागून जातो, बघितलं का? तर ठीक आहे मित्रांनो, करतो आता एडिटिंग. आता वाजता आहे साडेसहा. फ्रेश वगैरे अजून झालो नाही, तशीच बॅग ठेवली आणि चालू केला मी व्हिडिओ. आता फ्रेश वगैरे होतो अं, आणि मला आता काय तर खायचं पाहावं लागेल बाहेरच. अं, दोन तीन वेळा मी फक्त घरात काहीतरी बनवलं असेल, नंतर मग बाकीचे दिवस मी हॉटेललाच अं, जेवण करून घेतलं. अं, ठीक आहे मित्रांनो, करतो आता एडिटिंग आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये ओझरला. तब तक के लिए good bye, see, take care, bye bye.